हम्म. चला, आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे आणि बाकीचे गेलेले आहेत वरती डोंगरावरती. मला काही दम लागतो म्हणून आम्ही काही गेलेलो नाही, मलाही त्रास होतोय. तर आम्ही तिघी जणी थांबलोय खाली. ह्या पाहुणे आहेत, हे नमिताची सासू आणि आमच्या अक्का आणि मी. हे बघा, आम्ही खाली थांबलेलो आहे. तर खूप प्रसन्न आणि मस्त वाटत होतं. फोटो वगैरे केले आम्ही, तिथं फोटो काढून घेतलेले थोडेसे. तर त्याला फोटोग्राफरला मी बोलले होते मला सेंड कर म्हणून ते, पण तो बोलला की त्याच्याकडे काहीतरी नव्हतं मला पाठवायला म्हणून. तर ते आम्ही ना घेतलेले त्याच्या कॉपीज करून, मी तुम्हाला ती दा दाखवील कॉपीज. मस्त फोटो आलेले आहेत बुद्धमूर्तीच्या समोर. आता आम्ही इकडं खाली चाललो आहे बघायला काय काय आहे. मी काय म्हणजे बऱ्याच वेळा आले, पण इकडं गार्डनला पाठीमागं होतो. आत्ता पहिल्यांदा इकडं ह्या साईडला चाललेलो आहे. तर तुम्हालाही दाखवते काय काय आहे इकडं, तुम्ही पण आमच्याबरोबर बघायचं आहे. तर इकडे आहे ना प्रदर्शन हॉल आहे, तर बघायला भरपूर आता काय काय भेटणार आहे. तर चला आमच्यासोबत तुम्ही पण. मी काय याच्या अगोदर कधी आले नव्हते मला असं वाटतंय, आले होते नव्हते आले वाटतं. तर पाहुणीबाई बरोबर यायचा योग आलेला आहे. नाशिक येथे तिरश्मी लेणी आहे, याच्याच पायथ्याशी बुद्ध स्मारकाची उभारणी करण्यात आली असून त्यात आशिया खंडातील ब्रांझ धातूची सर्वात मोठी वीस फुटी सोन्याचा मुलामा दिलेली मूर्ती बसवण्यात आली आहे. तसेच इगतपुरी येथे विपश्यनासाठी साधनेसाठी मोठे विहार बांधलेले आहेत. हे बघा,
ज्योतीचे सासरे, ज्योतीला पाहून
तुम्ही गेले होते, हे का होते?
हा नाही हे हा हे हे म्हणते.
हां, काय कोणतं वालं हे का?
हा.
आमचा कधी योग येतो काय माहिती आता.
योगच लागतात बाई त्याला, असं नाही जाणार, अचानक होणार आहे ते कथा, अशी नाही होत.
हा ना,
अंगाला काटे येतात माझ्यात अजून पण, म्हणजे बघितल्यानंतर सारा नाथ हे सगळीकडे गेलेलं.
हा ना. सारनाथ आहे, सारनाथ मृगदानवात भगवान बुद्धांनी ख्रिस्तपूर्व
हे बनतेजी आमच्या बरोबर, हे बनतेजी आमच्या बरोबर होते थायलंडचे ते बाई, देखणे इतके देखणे.
होते का? सुमेधा थेरो, दलाई लामा, दलाई लामा ना, मी बघितलेलं आहे त्यांना लहानपणी भंडारदऱ्याला आले होते ते.
महिलांची होती यांच्याबरोबर बंतीची. हे सगळं दाखवतात आपल्याला.
वैशाली.
वैशालीला. हे सगळे स्तंभ बघितलेले. पूर्ण तपचार्या केलेली त्यांनी, पण ते वरती खूप वर आहे.
किती भारी ना. हा ना, बघा ना किती भारी.
पण आम्ही गेलो होतो, पण चालू जाऊ दे म्हटलं, काय व्हायचं, ते लोक पण असतात. इथं पण गेलो, सगळीकडे झालं.
नालंदा विद्यापीठ आहे हे.
ना नालंदाच आहे ना, नालंदाचं बघितलं ना, हे सगळं बघितलं मी.
हा नालंदा.
इथं परिनिर्वाण स्वप्न भरपूर. थायलंडला जायची बाकी आहे. तिथं बघण्यासारखं आहे थायलंडला पण
तिकडं पण हा.
पुढं
बघ, थायलंडला इथं असतात.
नागपूरला बघण्यासारखे कामठीला.
नागपूरला जाऊन आलो.
हे बघ माझ्या अंगावर काटाचा.
रडतं तिथं माणूस अक्षरशः, म्हणजे असं इतकं म्हणजे ऑटोमॅटिक अश्रू पडा ते माणसाचे तिथं गेल्यानंतर.
मी अकरा बघत होते, म्हटलं बाहेर चहा पाण्याचं राखून या.
असं नाही बस, ते मोठा माणूस आहे. हे पाय आहे ना फार गुडघ्याच्या खाली यांचे म्हणजे बघ, लोक भाग्यवानच राहतात ना, म्हणजे असे लोक.
हां बुद्धांची. हां
ते कापड पण किती मोठं कापड लागतं ते, हे जे टाकतात ना अंगावर.
नाही झालं दोन
हां
आता
चिवर ते, हो हो चिवर.
चिवर. काय म्हणती?
कुठं ना
हे कुठलं आहे?
मंदिरात.
हे का साची.
साचीच आहे.
हां साची.
हम्म.
संघमित्रा. हे बघा, अशोकपुत्र महेंद्र व कन्या संघमित्रा यांनी.
हम्म.
हे बघा, विराजच्या पोरीचं नाव आहे संघमित्रा.
हम्म. हम्म. ज्याला पण चांगलं आहे. नागपूरचं पाहिलंय.
राहिलं का अजून?
तुम्ही नाही गेले का नागपूरला?
नागपूरला जाऊन आले मी.
कामठीला गेला कामठी
कामठीला सगळं सगळं बघून आली मी.
माझ्या बघत नाही आता भावची.
योग आली तर माझं काय, मी जाईल. मी आता पुढच्या वर्षी बुद्ध गयाला जायचंय, परत जाणार आहे मी एकदा. पहिल्यांदा एवढं लक्षात येत नाही, नंतर गेलं का जेव्हा जसे इथं लोक सांगतात ना, माहिती झाली राहते.
हा थोडी माहिती झाली, माहिती झालेली राहते.
अगोदर माहिती नसते ना आपल्याला असं, त्याच्यामुळे माहिती.
हां हां. तर ह्या आहे ना बुद्धगयाला जाऊन आलेले आहेत, तर त्यांना जास्त आपल्यापेक्षा अनुभव आहे. आम्ही तर अजून नाही गेलो, पण त्या खूप सांगतात तिथलं. तर आम्हालाही जरा आता ओढ निर्माण झालेली जायची. तर ह्या ताई आहेत ना, ह्या नमिताची सासू आहे. आणि त्यांचं तुमचं नाव काय आहे?
संध्या.
संध्या घेगडमल ना. जय भीम.
तीच लक्ष नाही मग.
हां.
तुम्ही पण जा बुद्धगयाला.
जाऊ जाऊ जाऊ.
जा, योग आले ना तर सोडू नका.
दोन्हीही पायांचे तळवे एकसारखे सपाट होते.
हो.
त्यात एकही खलगा नव्हता. त्यामुळे जमिनीवर त्यांच्या पायाचे तळवे सपाट पडत असत. दोन्ही पायांच्या तळवा तळव्यावरती गोल चक्रे होती. चक्राप्रमाणे, रथचक्राप्रमाणे ते दिसत होते. चक्रातील पर्यंत सहस्र आऱ्या होत्या. पायांच्या टाचा सामान्य माणसाच्या टाचेच्या तुलनेत अधिक लांब रुंद होत्या. तर हे बघा, हे तथागत भगवान बुद्धाच्या शरीरावर अंकित असलेली बत्तीस लक्षणे बघा. तर मी तुम्हाला इथे एक एक करून सगळं दाखवतेय.
हे आता लावलेलं आहे का असतं.
आणि हे यांनी इथं गेट लावलं ना जायला जा.
गेट लावलेलं आहे जायला. काय घ्यायचं अगं तू हं? इथं.